आपण सगळ्या गोष्टींनी तयार आहेत की जास्त लोक आले तर कशा पद्धतीने झालं पाहिजे, सहा लाख लोक आले तर कसे झाले पाहिजे, त्याच्यापेक्षा अधिक झालं तर काय काय करायला पाहिजे. प्रथम टप्प्यात आपण पाच साडेपाच लोकांची इथं सर्व तयारीनिशी प्रथम टप्प्यात आहोत आम्ही. आणि हा कार्यक्रम सत्तावीस तारखेपासून सुरू होणार आहे. त्याची परिपूर्ण माहिती तुम्हाला कागदावर दिलेली आहे. त्याच्यानंतर सव्वीस तारखेला महाराजांचं आगमन राजकुमार जयस्वाल यांच्या निवासस्थानी होईल आणि तिथून काही वेळातच महाराजांची रॅली ही आपल्या मुख्य रस्त्याने जाणार आहे. नांदेपेरा रोडवर राजकुमार जयस्वाल यांचं निवासस्थान आहे. राज नांदेपेरा रोड ते साई मंदिर, साई मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते खाती चौक, खाती चौक ते तुटी कमान, तुटी कमान ते टागर चौक, टागर चौकातून महाराज टिळक चौकात येतील आणि तिथे त्यांचं स्टेजवर स्वागत केलं जाईल. त्यानंतर तिथं ती रॅली संपेल. त्यांची रॅली काढण्यामागं मुख्य उद्देश असा आहे की त्यांचे चरणस्पर्श आपल्या वणी शहराला, मुख्य बाजारपेठेला सगळीकडे होतील आणि नंतर लगेच ती रॅली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून संपण्यात येईल. नंतर सत्तावीस तारखेला लाखो भाविक येणार आहेत म्हणून काल कलेक्टर एस पी साहेबांनी इथं मोकास्थळी पाहणी केली आणि पाहणी करत असताना त्यांना आढळलं की आम्ही ज्या ज्या मागण्या केल्या होत्या, आम्ही रस्त्यासंबंधित मागणी केली होती की याच्यावरची जड वाहतूक वगैरे बंद करावी, तर त्यांनी त्याला होकार दिलेला आहे की जड वाहतूक बंद करण्यात येणार आहे कथेच्या वेळेनुसार. त्यानंतर काल काही असा प्रकार घडला की आजूबाजूच्या गाववाल्यांनी विचारलं की बा आम्हाला शाळेत जायला किंवा महत्त्वाचे कामं करायला आमची व्यवस्था काय होईल जर रस्ते बंद राहतील तर. तर त्यांची व्यवस्था आम्ही पोलीस डिपार्टमेंटसोबत बोलून गावच्या सरपंचाला जेवढे पासेस लागतील गाडीसाठी त्यांना विशेष पास जाण्या येण्याकरिता देण्यात येईल.
नांदेपेरा मार्डी हा मार्ग राहणार आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पन्नास सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहे पोलीस यंत्रणेने सांगितलेल्या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली. रस्त्यावर अंधार होऊ नये म्हणून महिला बसण्याची व्यवस्था ही केलेली आहे. या ठिकाणी स्वच्छतागृह म्हणजे जागेवरचे हे जवळपास एकशे तीसच्या वर आहेत आणि साठ मोबाईल टॉयलेटसुद्धा ठेवण्यात आलेले आहेत. जागोजागी पाण्याची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. रोज किमान साठ हजार लोक सकाळ संध्याकाळ जेवतील अशी व्यवस्था सुद्धा इथं केलेली आहे. पार्किंगसाठी पे पार्किंग आम्ही तीन ठिकाणी केलेली आहे. तर अशा प्रकारचं आयोजन इथं केलेलं आहे.
प्रदीपजी मिश्रा यांचं हे शिवकथापुराण सहसा जनरली मोठ्या मोठ्या जिल्ह्यातच झालं आहे आणि वणीसारख्या छोट्याशा तहसीलमध्ये, छोटंच जिल्ह्याच्या तुलनेत आपलं छोटंच आहे, हा एवढा मोठा भव्य दिव्य आपण आयोजन करत आहोत. ते तीस ते चाळीस हजार इथं भाविक इथं मुक्कामी राहणार आहे. पन्नास साठ हजार भाविकांची रोजच्या जेवणाची व्यवस्था आयोजन समितीच्या माध्यमातून होत आहे. आणि आपण जेव्हा इथची परिस्थिती पाहतो, एवढं मोठं आयोजन वणीसारख्या शहरात पहिल्यांदा पाहतो. म्हणून आपण आणि जवळपास पाचशे ते आठशे पोलीस त्यांच्या उपलब्धीनुसार पोलीस भेटणार आहे, होमगार्ड सेवा होमगार्ड भेटणार आहे. तो येत असताना नियोजनामध्ये आमची जी आयोजन समिती आहे, कुठल्याही कोणती उणीव भासू नये यासाठी आमच्या सर्वांचं सर्वतोपरी प्रयत्न चालू आहे.